बरं आहे.
मोडली.
मोडलं डायरेक्ट तिथले आता त्याला मुंडाच झाला का मग.
म्हणून डॉक्टरला येऊन दे, थांब जरा.
मस्ती बघा बरं करतो तो. सुरांश, नाव का बैलाच आपल्या? हा, नाव काय आहे? तुम्ही पाहू शकता लक्षाला चालवले आता डॉक्टरकडे, कारण की डॉक्टर इकडेच येणार आहे घरी. भाऊ तुला का नाही मारे भाऊ तो? हा, <laughs> दादाने खायला टाकी घेतले बैलांना. इथं गुरु आपला आणि तिकडं चिमण्या. अच्छा रागा ना रे, शेपावं लागले. कबीरदाची जाम मेहनत असतं बैलांच्या मागे. यो डॉन बघा कसा पला ते काठी घेऊन आलता. लक्षाला चालवले आता.
बघतोय तो कॅमेरा कसा.
हम्म. चला चाललो आम्ही आता. पट्ट्या आणि औषध लक्षाला आपण सेफ्टीमध्ये बांधून त्यावर उपचार करू. तर चला तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग बघत राहा. लक्षाला आणले आम्ही आणि सेफ्टीमध्ये बांधले. डॉक्टर पण येतं. इथं आपली सगळी गँग आहे.
साखळी गुंतलेली आहे ती वाटतं तिथे.
साखली लागले.
आणि ती मागव ती त्यांच्या त्याला फिरवून लात मारील तुझा दात पाडील डायरेक्ट.
कुत्र्या झाकली ठेवली तिथं बांध हे करून गुतकोशीने आपला.
ती साखळी कर तिथल्या. तो दांडा बोर तो इकडं मागे.
तिकडे लोक.
काम केलं म्हणजे तिला बस बसवायला लागेल.
बसणार बरं आहे मोडलं डायरेक्ट तिथले आता
मोडली.
म्हणून डॉक्टरला येऊन दे, थांब जरा.
त्याला मुंडाच झाला का डॉक्टर येतोय का कवा?
ए रागात आला.
मग तिला येऊन दे बा, पट्टी बिट्टी नको बांधू.
कधी येते रे?
कुठे येतोय? घरी येणार आहे इकडे येणार आहे?
मग इथेच बोलू तिला.
कुठं?
पाऊल खुर्ची कुठे?
ठीक आहे तिथं.
पाहून तुटले मॅडम, पाहून पाहून
हा
इकड नाही या ना तुम्ही, या बाजूने या बाजूने या.
काय म्हणतो?
कुठले बघ किती बघा ते.
थांब.
बरं तुम्ही काही ना करू.
हम्म.
मनी नसेल गेला तर ठीक आहे.
एकदा पट्टी मारून बघू, जुले जुले तर मग काय शेवटी काय नाही लागेल.
हम्म.
झुलल मॅडम. खाली बघू जरा, खाली खाली बघू. सध्या आहे लूज. कडक खाली बनली तर संपला, संपली समजा.
मलम लावले त्याला, मलम लावले आपना.
याची बाटली मोठी आणायची हायड्रोजनची.
आता बरं किती वेळ आणलं आता एक एक टायमाला जाईल आता ती. अच्छा आपना
हायडिंग पाहिजे होता ना
मस्ती करतो lakshya,
काय आयडी नाही आहे ना?
हायडिंग नसेल ना
खूप लागले.
आता आम्हाला माहिती डॉक्टर किती लागते ते.
हायडिंग मध्ये आतमध्ये नास रागात साठा असलेला निक बाहेर पडतो.
पिचवा नाही काय?
एकदम टिकलू लागत ना. आप लक्षात
जरा इशू तुम्ही घबरा झोपतो तो.
चप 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 लक्ष चप.
मग
मस्ती बघा वर करतो तो.
उडी मार मग गल्यान पंजा टाक माझ्या.
इथे मारा, इथे इथे मारा.
नाही तिथे नाही.
नाही रे.
तो सुकलेला आहे रक्त वरचा.
हम्म, बस खालून.
आता इथं पुसा.
अप अप अप
ड्रायव्हर बेकार चोटकांचा होतो.
आज अजून मलम घे.
हाच मलम आहे का?
पकड असं पकड. इकडे जा.
अप ना लक्ष चप बस
दुखत असेल त्याच्या.
दुखून दे ना.
बस चप चप चप. तव तव त्याला
कापूस दे, कापूस अजून.
कापच घ्यायची ती ती काप कापच घ्यायच्या ते.
रुंद आहे का? ती काप दे ना रुंद, रुंद दे रुंद असे. हा, बस दे ते डायरेक्ट बस वागते डायरेक्ट.
ती आता पट्टी घे चिकमटे बघ.
इकडं असे असे धरून टाक.
पुढे नसतं आलो ना पुढं आणखी मस्ती केली असती.
दे रे अजून, अजून दे, अजून दे, अजून दे, अजून दे. कापूस या बसच्या मारायला
देवरा झाला.
असू दे. इकडनं मारा या कापूस, मग बँडेज मारा.
कापूस बस झाला.
बस झालं.
हं.
नाही, इकडं जखम या बाजूला आहे ना, खुल्ली होत ना ती.
ती पट्टी ही सफेद हो का ही?
हा, वर वर ना असते बस.
ठीक आहे.
मी ठेवत नाही मॅडम असं हात.
काय देव पहिले यो देव काय हा.
कंची लावतो पहिले.
हे.
आता डबल निघणार नाही, एकदा व्यवस्थित लावा.
हं.
पहिल्यांदा
एकदम टाईट बांधायचं खेचून. बांधतो पटापट ना.
बाबा
दुसरीकडे मोरा की नाही.
वादा गप गप वादा.
नाही, आज धरून ठेवलं तिला आपण काही इकडे खाली खेचली नाही.
जाम मस्ती जाम.
घाबरा अप अप.
अपना लक्ष हप हप काय
हे कापून टाकू.
का कारण काढा काढा की. हा, काढा, निघेल ना ती.
कैची कैची घ्यायला लागेल.
निघेल ना आता का नाही?
निघतं
नाही निघणार.
ओढा ओढा तर निघेल.
निघतं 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 ओरा लागेल ती अशी.
हप ना.
मग
शाबास.
रुंद करते ठेवू ना इकडनं यायला.
आवरायला किती लाता मारल्यात पण किती काय गेला.
अजून आहे का?
नाही.
ते- ते पट्टी मारतो वर.
वाईट पण लाव
नाही नाही नाही, आता पट्टी मारी गरज नाही ना आपल्याला.
हं, बस.
आता काय इंजेक्शन
बाबा. खवालले आता
त्या साईडला मारू का? शिंगाटा शिंगाट शिंगाट.
बाबा, जाम मस्ती करता.
लक्षा बघला मी आवाज दिला दिला कसा गप बसला. दहशत आहे ना माझी रे बाबा, दहशत.
काय
हम्म.
तुलाच ऐकते, तुला ना कबीरदालाच ऐकते तो.
मग
मग तू जा ना पुढं. सुरांश, नाव का बैलाच आपल्या? हा, नाव काय आहे? लक्त्या. तुला माहित आहे लक्ष आपला? हा, माहित आहे. चालेल बाबा आपल्या बैलाला.
काय?
माझी भीती वाटते का आमची काय?
बैलाचे शेप तुटले आपल्या. तुम्ही पाहू शकता आता गोट्यामध्ये आणलेल्या लक्षाला. तर चला, मी आता इथंच ब्लॉग एंड करतो.